छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभार करताना हिरोजी इंदुलकर यांच्यासारखे प्रामाणिक व कामात निष्णात असलेले अभियंते नेमले होते. त्यामुळंच महाराष्ट्रात मोठमोठ्याले गड किल्ले उभे राहिले. मुघल, ब्रिटिश यांनी हे किल्ले उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करूनही ते अद्याप शाबूत आहेत. कारण शिवाजी महाराजांच्या काळात भ्रष्टाचारमुक्त कारभार होता. कामामध्ये कमालीचा दर्जा राखला जायचा. शिवाजी महाराज औरंगजेबाकडे आग्रा येथे अटकेत होते, तरीही सिंधुदुर्गाचे काम थांबलं नव्हतं. वेळापत्रकानुसारच हे काम पूर्ण झालेलं होतं. शिवेंद्रराजे भोसले यांनी पाटसकर, पाटील, धात्रक यांच्यासह सगळे मुख्य अभियंते, अधीक्षक अभियंते, उप अभियंते व कनिष्ठ अभियंत्यांना रायगड व सिंधुदुर्ग किल्ल्यावर घेऊन जावं. दोन दिवस किल्ले फिरून दाखवावेत. शिवाजी महाराज हयात असते तर त्यांनी आपला टकमक टोकावरून कडेलोट केला असता, असं खुद्द या PWDच्या अभियंत्यांनाच वाटल्याशिवाय राहणार नाही. अशा व्ही आय पींनी बांधकामाशी निगडीत आपल्याला कामे सांगावीत यासाठी अभियंते मंडळी वाटच बघत असतात. संधी मिळाली की कामाच्या नावाखाली ही मंडळी सरकारी तिजोरीतून पैसा उपसायला सुरुवात करतात. बर, भ्रष्टाचार करण्याची ही मी तुम्हाला एक पद्धत सांगितली, दुसरी सुद्धा एक पद्धत सांगतो. शिवेंद्रराजे भोसले यांच्या पत्नी ज्यांच्याकडं राणी म्हणून पाहिलं जातं त्या स्वतःला शेतकरी म्हणून घेतात. यावरून आपण लक्षात घ्या की शिवेंद्रराजे यांच्या कुटुंबातील संस्कार कसे आहेत. अर्थात हे संस्कार अभयसिंह राजे भोसले यांच्याकडूनच आले असतील. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण आज चर्चा करणार आहोत शिवेंद्रराजे भोसले यांच्याबद्दल. शिवेंद्रराजे भोसले यांना जे सार्वजनिक खातं म्हणजेच PWDचं खातं जे मिळालंय तिथं वर्षानुवर्षे भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांनी बजबजपुरी माजवलेली आहे. मलिद्यासाठी प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्र सरकारमधील हे एक प्रमुख व बिलंदर असं खातं आहे. या खात्यातील भ्रष्टाचार कुणीही संपवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा जन्म घेतला तरच या खात्यात काही बदल होऊ शकतात. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येऊ शकत नाहीत, परंतु शिवेंद्रराजे उर्फ बाबाराजे हे शिवरायांचे वंशज आहेत, ते मात्र या खात्यात काही बदल घडवू शकतील अशी आशा आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ याच विषयावर करायला घेतलाय. या महत्त्वाच्या विषयावरील चर्चा पुढे नेण्या अगोदर माझी आपणास विनंती आहे की आमचा लय भारी न्यूज हा यूट्यूब चॅनल फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, यूट्यूबवरही सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. प्रेक्षक हो, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नुकतीच झाली. शिवाजी महाराजांचे वंशज असलेले शिवेंद्रराजे भोसले हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील असल्यामुळं साहजिकच शिवेंद्रराजेंबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला कौतुक आहे. शिवेंद्रराजे भोसले यांचा स्वभाव सुद्धा फार चांगला आहे. अगदी शत्रूला सुद्धा ते आपलंसं करतात. लोकांशी सुसंवाद साधणं, लोकांची कामं करणं, जमिनीवर पाय ठेवून कामं करणं, डोक्यावर बर्फ व तोंडात साखर असा स्वभाव शिवेंद्रराजे यांचा आहे. मी लोकसत्तामध्ये असताना त्यांच्या सौभाग्यवती वेदांतिका राजे यांची मुलाखत घेण्याचा मला योग आला होता. त्यावेळी त्यांना मी एक प्रश्न विचारला होता, तुमचा व्यवसाय काय? त्यावर त्या मला म्हणाल्या होत्या, आम्ही शेतकरी आहोत, मी नियमितपणे शेतीमध्ये काम करीत असते.
Shivendraraje Bhosale यांच्या पत्नी ज्यांच्याकडं राणी म्हणून पाहिलं जातं त्या स्वतःला शेतकरी म्हणून घेतात. यावरून आपण लक्षात घ्या की शिवेंद्रराजे यांच्या कुटुंबातील संस्कार कसे आहेत. अर्थात हे संस्कार अभयसिंह राजे भोसले यांच्याकडूनच आले असतील. स्वतः अभयसिंह राजे भोसले शेतात राबायचे, अगदी स्वतः ट्रॅक्टर चालवून नांगरणी करायचे. अभयसिंह राजे भोसले यांचे संस्कार किंबहुना शिवाजी महाराजांकडूनच वंश परंपरेनं आलेले हे संस्कार असतील. यावर आपण आता नंतर कधीतरी बोलू, साताऱ्यात जाऊन त्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवेन. आता मी मूळ मुद्द्यावर येतो. शिवेंद्रराजे हे PWD खात्याचे ताजे ताजे मंत्री झालेले आहेत. PWD खात्यातील भ्रष्टाचार आणि तेथील बिलंदर अधिकारी यावर मी तुम्हाला काही सांगणार आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत मोठमोठाल्या इमारती बांधणे, इमारती दुरुस्त करणे, रस्ते बांधणे व रस्ते दुरुस्त करणे अशी कामे येतात. थोडक्यात काय तर महाराष्ट्र सरकारच्या इमारतींशी निगडीत बांधकाम व दुरुस्तीचे सगळे विषय या PWD खात्याच्या कक्षेत येतात. काही ठराविक रस्ते व त्यांच्या दुरुस्ती सुद्धा या खात्याच्या अंतर्गत येतात. या खात्यामध्ये कनिष्ठ अभियंता, उप अभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता व मुख्य अभियंता अशी अभियंत्यांची उतरंड आहे. या उतरंडीमध्ये शेकड्याने अभियंते काम करीत असतात. PWD खात्यामार्फत टेंडरद्वारे काही कामे दिली जातात, तर काही कामे सुशिक्षित बेरोजगार मजूर संस्था व छोट्या मोठ्या कंपन्यांना दिली जातात. मंत्रालय, मंत्रालयातील मंत्र्यांची दालनं, विधानभवन इमारत, आमदार निवास, मंत्र्यांचे बंगले, सनदी अधिकाऱ्यांची दालनं, त्यांचे बंगले किंवा फ्लॅट, न्यायालय, पोलीस आयुक्तालय, न्यायाधीशांचे बंगले अशी अफाट संख्येची कामं या खात्याकडे असतात. थोडक्यात काय तर अतिमहत्वाच्या लोकांच्या दालनांची व इमारतींची कामं या खात्याला करावी लागतात. परंतु टिचभर काम करायचं आणि हातभर पैसे काढायचं हे धोरण या खात्याचं आहे. ताजंच उदाहरण देतो. तीन महिन्यांपूर्वी devendra fadnavis यांचं मंत्रिमंडळ सत्तेत आलं. प्रत्येक मंत्र्याला दालनं व बंगले किंवा फ्लॅट यांचं वाटप करण्यात आलं. या सगळ्या दालनांची व बंगल्यांची कामं जोरात सुरू आहेत. खरं तर eknath shinde यांनी उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडल्यानंतर या सगळ्या दालनांची व बंगल्यांची दुरुस्ती करण्यात आली होती. अजितदादा पवार यांचा एक गट जेमतेम दीड वर्षांपूर्वी शिंदे मंत्रिमंडळात सहभागी झाला होता. तेव्हाही त्यांच्या मंत्र्यांची दालनं व बंगल्यावर तुफान खर्च केलेला होता. असं असताना पुन्हा ताज्या मंत्रिमंडळासाठी वारेमाप खर्च केला जात आहे. बरं, ही कामं करताना निविदा प्रक्रिया सुद्धा नियमावलीनुसार राबवली जात नाही. कार्यारंभ आदेश वगैरे काहीच नसते. सगळे कायदे नियम धाब्यावर बसवून कामं केली जातात. मंत्री असो, न्यायाधीश असो, सनदी अधिकारी असो किंवा सरकारी यंत्रणेचा कोणताही प्रमुख असो, अशा व्ही आय पींनी बांधकामाशी निगडीत आपल्याला कामे सांगावीत यासाठी अभियंते मंडळी वाटच बघत असतात. संधी मिळाली की कामाच्या नावाखाली ही मंडळी सरकारी तिजोरीतून पैसा उपसायला सुरुवात करतात. बर, भ्रष्टाचार करण्याची ही मी तुम्हाला एक पद्धत सांगितली, दुसरी सुद्धा एक पद्धत सांगतो. या अभियंत्यांना कुणी काम करायला सांगितलं नाही तरी सुद्धा दुरुस्तीच्या नावाखाली ते कामे करतातच. कारण Mumbai PWD मधील इलाका शहर या विभागात सर्व व्ही आय पींची दालनं व निवासस्थानं येतात.
इथं खर्च केलाच पाहिजे असं सांगून कामं काढली जातात. बऱ्याचदा किंबहुना ही कामे हमखास बोगसच असतात. म्हणजे कामं केली आहेत हे केवळ कागदावर नमूद करायचं, प्रत्यक्षात ते कामं केलेलीच नसतात. अंदाजपत्रक तयार करणं, कार्यारंभ आदेश काढणं किंवा मोजमाप पुस्तिका तयार करणं अशी सगळी कागदपत्र बोगस बनवली जातात. Mumbai इलाका शहर, वरळी व अंधेरी या ठिकाणी अशा बोगस कामांचंच जास्त प्रमाण आहे. म्हणजे हे सगळं अख्ख्या महाराष्ट्रातच चालतं, परंतु इथं जास्त पैशाचा खजिना म्हणजे इथं पैसा अक्षरशः जास्त ओतला जातो, म्हणून मी जरा इथल्या गोष्टींवर भर देतोय. तर मी तुम्हाला सांगत होतो, Mumbai इलाका शहर, वरळी व अंधेरी या ठिकाणी बोगस कामं मोठ्या प्रमाणात केली जातात. अभियंते आणि ठेकेदार यांची मोठी चांगली तगडी अशी युती आहे. हे मी वाईट लोकांबद्दल बोलतोय बरं का, यातले जे चांगले आहेत ते आहेत, पण त्याचं प्रमाण जास्तीत जास्त पाच टक्के असेल. हे दोन्ही समाजद्रोही घटक एकत्र येऊन बोगस कामे करतात आणि ते दोघे मिळून सरकारचा पैसा फस्त करतात. उदाहरणार्थ दहा लाखांचं बोगस काम केलं तर त्याची सगळी कागदपत्र तयार केली जातात, बिलं काढली जातात. प्रत्यक्षात काम केलेलंच नसल्यामुळे कामावर काहीच खर्च झालेला नसतो. त्यामुळं हे दहा लाख रुपये ठेकेदार व अभियंते दोघे जण मिळून वाटून खातात. अभियंत्यांमध्ये कनिष्ठ अभियंता, उप अभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता व मुख्य अभियंता अशी साखळी असते. या दहा लाखाचा वाटा या सगळ्यांपर्यंत पोहोचत असतो. अशा पद्धतीने शेकडो कोटी रुपयांची बोगस कामं अधिकारी व ठेकेदार मिळून करतात. मग तुम्ही विचाराल की व्ही आय पींचे बंगले व दालनांवर कामं होतात की नाही, तर कामे होतात, पण ती कशी होतात ते आता आपण पाहू. या ठिकाणी सुद्धा दहा रुपयाचं काम असेल तर त्यावर एक हजार रुपये खर्च झाल्याचं दाखवलं जातं. म्हणजे दहा लाख रुपयांचं काम केलं असेल तर ते काम प्रत्यक्षात दहा कोटी रुपयांवर नेऊन ठेवलं जातं. व्ही आय पींची बिलं असल्यामुळं या कामांची कुणी चौकशी करत नाही. बिलं काढली जातात, पैसे वाटून घेतले जातात. खरं तर सध्या PWD खात्यात प्रचंड अस्वस्थता आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे या खात्यातील अनेक बिलं गेल्या वर्षभरापासून रखडली आहेत. यातील काही बिलं कामं केलेली आहेत, म्हणजे जी कामं खरोखर केलेली आहेत. काही बिलं फुगवलेल्या कामांची आहेत, तर काही बिलं बोगस आहेत. या खात्यात काम करणारा अभियंता, ठेकेदार दोघांनाही सतत पैसे ओरबडायची सवय असते. पण वर्षभरापासून पैसे आलेच नसल्याने खात्यात प्रचंड गोंधळ माजलेला आहे. त्यात बिचाऱ्या ज्या कंत्राटदारांनी कामे केलीत त्यांना मात्र पैसे मिळेनासे झालेत. शिवाय या ठेकेदारांकडून अभियंत्यांनी कामे देताना आगाऊ लाच घेतलेली असते. लाच दिली, कामं केली तरीही पैसे मिळणार, म्हणून ठेकेदारांनी अभियंत्यांच्या मागे तगादा लावलाय. प्रेसिडेन्सी म्हणजेच इलाका विभागात विद्याधर पाटसकर नावाचे कार्यकारी अभियंते आहेत. दीड एक वर्षांपूर्वी ते या ठिकाणी आले आहेत. त्यांनी I I T मध्ये शिक्षण घेतलंय, M M R D A मध्ये काम केलंय. या पदावर येण्यासाठी अनेक जण आतुर असतात, त्यासाठी करोडोची बोली लागते.
करोडो मोजल्याशिवाय या खुर्चीवर कुणी सुद्धा येऊ शकत नाही. पण आपण मात्र एक रुपया सुद्धा कुणालाही न देता या पदावर आलोय असं पाटसकर स्वतःच लोकांना सांगतात आणि स्वतःचं कौतुक करून घेतात. पाटसकर या पदावर आल्यापासून PWD ला पनवती लागली असं त्या खात्यातील लोक म्हणतात. कारण ते आल्यानंतर कामं तर भरपूर निघतायत, पण बिलं मात्र लटकलेली आहेत. त्यातच पाटसकरांचा स्वभाव लईच विचित्र व लईच मुडी आहे. त्यांना आपले सहकारी अभियंते व ठेकेदारांशी सुसंवाद साधता येत नाही. कामाचा कोण बिनकामाचा कोण याची पारख पाटसकर यांना करता येत नाही. टीम वर्क नावाचा प्रकार त्यांना साधता येत नाही. त्यांच्याकडे नेतृत्व गुण नाहीत. लीडर कसा नसावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे पाटसकर आहेत असं त्या खात्यातील लोकांचं म्हणणं आहे. माझं नाही, त्या खात्यातील लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे आमच्या सोर्स सोर्सने ही दिलेली माहिती आहे. त्यामुळं वाईट लोक पाटसकर यांच्यावर नाराज आहेतच, पण चांगली लोक सुद्धा नाराज आहेत. पाटसकर यांच्याकडे नेतृत्व गुण नसल्यामुळं काम करताना अडथळा येतोय अशी बोंब चांगली माणसं सुद्धा आता मारू लागलेली आहेत. त्यातच त्यांचं गाडी प्रकरण व निवासस्थान प्रकरण बाहेर आले. त्यामुळं पाटसकर हे खरंच स्वच्छ चारित्र्याचे व धुतलेल्या तांदळासारखे आहेत का यावर लोकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली. वरळी येथे महेंद्र पाटील नावाचे कार्यकारी अभियंता आहेत. माझे Shivendraraje bhosale यांच्यासोबत जुने संबंध आहेत असं त्यांनी आतापासूनच सांगायला सुरुवात केली. या महेंद्र पाटलांविषयी सुद्धा थोडं तुम्हाला सांगतो. त्यांनी त्यांच्या फ्लॅटवर तुफान खर्च केला होता. वरळीतील ज्या सरकारी सोसायटीमध्ये महेंद्र पाटील राहतात त्या सोसायटीमध्ये मंत्रालयातील अधिकारी सुद्धा मोठ्या संख्येने राहतात. त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची घरे गळकी, प्लास्टर पडलेलं अशी स्थिती आहे. पण महेंद्र पाटील यांचं घर मात्र गुळगुळीत, चकचकीत असं असं त्यांनी तयार करून घेतलंय. त्यामुळं त्या सोसायटीमधील सगळे अधिकारी भडकले. काही आमदारांना सांगून त्यावेळी, म्हणजे वर्षभरापूर्वीची गोष्ट आहे, काही आमदारांना सांगून त्यावेळी विधानसभेत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. नंतर मात्र ते प्रकरण निवळलं. या महेंद्र पाटलांच्या कार्यकक्षेत वरळी bdd chawl सुद्धा येते. या चाळी पाडून तिथं नव्या इमारती उभ्या करण्यात येणार आहेत. तरीही जुन्या चाळींमध्ये बोगस कामे करून पैसे हडपले जातात. दादर, माहीम या ठिकाणी असलेल्या इमारतींमध्ये असेच बोगस प्रकार तिथले अभियंते करत असतात. बापट नावाच्या एका अधिकाऱ्यांनी तिथं भरपूर अनागोंदी माजवली. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याची इमारत वरळी इथंच आहे. या लाचलुचपत खात्याच्या इमारतीत ही बोगस कामं करून इथल्या अभियंत्यांनी लाचखोरी केली. लाचलुचपत खात्याच्या कामांमध्ये लाच खाणाऱ्या PWDच्या या अभियंत्यांना खरं तर नोबेल पुरस्कार दिला पाहिजे. असाच प्रकार अंधेरी येथे सुद्धा चालतो. धात्रक नावाचे एक अधिकारी तिथं कार्यरत आहेत, कार्यकारी अभियंता आहेत ते. तर हे जे धात्रक आहेत हे सुद्धा तिथं महेंद्र पाटील किंवा पाटसकर यांच्याच पद्धतीने तिथं काम करतात.
तर हे जे सगळे मंडळी आहेत ज्यांचं मी आता वर वर्णन केलेलं आहे, या मंडळींचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्यासाठी माहिती अधिकार कायद्यात अर्ज केला तरी माहिती दिली जात नाही. माहिती अधिकारी व अपिलीय अधिकारी या पदांची जबाबदारी लिपिकांवर नेमलेली आहे, त्यामुळे माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही. या अभियंत्यांनी NarendraModi यांच्या स्टार्टअप योजनेची सुद्धा वाट लावलेली आहे. Mumbai तील या अभियंत्यांनी स्टार्टअप योजनेअंतर्गत किती कंपन्यांना कामं दिली आहेत याचा तपशील खुद्द Shivendraraje Bhosale यांनीच घ्यावा. एका सुद्धा कंपनीला या अधिकाऱ्यांनी कामे दिलेले नाहीत, कारण नव्या दमाचे तरुण या ठिकाणी आले तर त्यांचं जुनं अभियंता व ठेकेदार हे रॅकेट उन्मळून पडेल याची भीती या अभियंत्यांना आहे. त्यामुळं NarendraModींच्या महत्वाकांक्षी स्टार्टअप योजनेची वाट लागली तरी चालेल, परंतु आपलं पैसे हडपायचं काम मात्र व्यवस्थित चाललं पाहिजे असं या अभियंत्यांचं धोरण आहे. त्यामुळं स्टार्टअप योजनेची अंमलबजावणी या ठिकाणी केली जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभार करताना हिरोजी इंदुलकर यांच्यासारखे प्रामाणिक व कामात निष्णात असलेले अभियंते नेमले होते. त्यामुळंच महाराष्ट्रात मोठमोठ्याले गड किल्ले उभे राहिले. मुघल, ब्रिटिश यांनी हे किल्ले उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करूनही ते अद्याप शाबूत आहेत, कारण शिवाजी महाराजांच्या काळात भ्रष्टाचारमुक्त कारभार होता. कामामध्ये कमालीचा दर्जा राखला जायचा. शिवाजी महाराज औरंगजेबाकडे आग्रा येथे अटकेत होते, तरीही सिंधुदुर्गाचे काम थांबलं नव्हतं. वेळापत्रकानुसारच हे काम पूर्ण झालेलं होतं. Shivendraraje Bhosale यांनी पाटसकर, पाटील, धात्रक यांच्यासह सगळे मुख्य अभियंते, अधीक्षक अभियंते, उप अभियंते व कनिष्ठ अभियंत्यांना रायगड व सिंधुदुर्ग किल्ल्यावर घेऊन जावं. दोन दिवस किल्ले फिरून दाखवावेत. शिवाजी महाराजांच्या काळातील स्थापत्यशास्त्र कसं होतं, त्यावेळेचे इंजिनियर कसे होते, कामाची गुणवत्ता कशी होती हे दाखवून द्यावं. त्यानंतर या अभियंत्यांमध्ये व ठेकेदारांमध्ये काहीतरी फरक पडेल. फरक पडला नाही तरी किमान जनाची नाही तरी मनाची तरी त्यांना वाटल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी महाराज हयात असते तर त्यांनी आपला टकमक टोकावरून कडेलोट केला असता असं खुद्द या PWDच्या अभियंत्यांनाच वाटल्याशिवाय राहणार नाही. शिवेंद्रराजे आमच्या साताऱ्याचे आहेत. Mumbai त येऊन ते अख्ख्या महाराष्ट्राला आपल्या कामातून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श दाखवून देतील अशी आपण आशा करूयात. धन्यवाद.